मंडळी, मुंबईत काल आझाद मैदानावर लाखो विद्यार्थ्यांचा पुढाकार घेऊन विद्यार्थी आंदोलनात होते. नेमकं काय आहे हे मुंबईतील ठिय्या आंदोलन? टाहो फोडून विद्यार्थी का करतायत आंदोलन? जाणून घेऊयात याविषयीची सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, इनसाइड स्टोरीवर आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, शासनाच्या इमारती आपण सर्वजण आधीपासून बघतच आले. अगदी गाव खेड्यापासून ते शहरातील टोलेजंग इमारतीपर्यंत. सरकार बदलत जातात, पण इमारतीचं किंवा कार्यालयाचं रूप तसंच राहतं. कार्यालय कितीही पडगळ असलेलं असलं तरी त्यात काम करणारे हे सरकारी कर्मचारीच असतात. याच सरकारी कर्मचाऱ्याचा एक शासकीय भाग होण्यासाठी राज्य पातळीवर व्यापक प्रमाणात विद्यार्थी असोसीने प्रयत्न करून सरकारी नोकरीसाठी सुसज्ज असतात. पण हीच परीक्षा पडगळ ठिकाणी होत असेल तर परीक्षार्थ्यांचा संताप नक्कीच होतो आणि हीच परिस्थिती प्रत्यक्षात होत असताना दिसत आहे. मंडळी, ब्रहन्मुंबई महानगरपालिकेने नुकतीच भरतीची दवंडी पेटवली आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांच्या आशा अपेक्षेला रस्ता मिळालाय. जेव्हा परीक्षार्थींची हॉल तिकिटे त्यांच्या हातावर पडली तेव्हा परीक्षांच्या ठिकाणांची जागा ही खाजगी आहे हे बघून विद्यार्थ्यांत संताप निर्माण झालेला आहे. यावर राज्यातील लाखो विद्यार्थी, अभियंते, विविध संघटना व त्यांचे पदाधिकारी ब्रहन्मुंबई महानगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांना तसेच मुख्यमंत्री, पालकमंत्री, नगर विकास मंत्री इत्यादींना संवैधानिक मार्गाने गेले अनेक महिने विनंत्या आणि पत्रव्यवहार करून खाजगी परीक्षा केंद्रावर परीक्षा घेऊ नका, घोटाळा होऊ शकतो, ही परीक्षा TCS आणि ION या राज्य शासनाच्या संस्थेच्या सुसज्ज केंद्रावर घेण्यात यावी अशी मागणी करत आहेत. मंडळी, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या हॉल तिकिटावर वेगवेगळ्या खाजगी जागा दिसून आल्या, ज्यात छपराची जागा, MSc IT शिकवणाऱ्या कोचिंग क्लासमधील पोखरून केलेला पोटमाळा असतील, मोकळ्या रानात उभारलेल्या पत्र्याचे शेड्स असतील किंवा सरकारी पडगळ भिंतीची प्राथमिक शाळा असलेली इमारत इत्यादी. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनात घालमेल सुरू होते की आम्ही सरकारी नोकरीसाठी 1000 ते 1500 रुपयांचा फॉर्म भरून जर आम्हाला अशा ठिकाणी परीक्षा द्यावा लागत असेल जिथे ती जागा पेपरच्या दृष्टिकोनातून असुरक्षित आणि पटकन विकली जाऊ शकते, तर मग पेपर फुटी आरामात होणार. मग एक परीक्षार्थी म्हणून आमचा काय फायदा? मंडळी, खाजगी परीक्षा केंद्रावर पुरेशी व्यवस्था नसल्यामुळे यापूर्वी पेपर फुटीसारखे घोटाळे झालेले हे आपण पाहिलेले आहे. परंतु महानगरपालिकेचे पदाधिकारी व राज्य सरकारकडून लाखो विद्यार्थ्यांच्या या न्याय्य मागणीचा विचार करून कृती झालेली नाही. अनेक वर्षांनंतर ही भरती होत असल्यामुळे वर्षानुवर्षे प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या राज्यातील लाखो अभियंत्यांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. परंतु या अगोदर भ्रष्टाचार झालेल्या खाजगी परीक्षा केंद्रावर परीक्षा होणार असल्यामुळे लाखो विद्यार्थी मानसिकदृष्ट्या खचले आहेत. ब्रहन्मुंबई महानगरपालिका व राज्य शासनावर नाराज झालेले. गेल्या अनेक वर्षात महापरीक्षा पोर्टल घोटाळा, तलाठी, म्हाडा, वन विभाग, मृदा व जलसंधारण विभाग, पोलीस इत्यादी विभागातील परीक्षा घोटाळ्यांमुळे राज्यातील लाखो बेरोजगारांचे नुकसान देखील झाले. ब्रहन्मुंबई महानगरपालिकेने विद्यार्थ्यांची मागणी मान्य करून त्यांना न्याय मिळावा यासाठी सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 12 वाजेपर्यंत संवैधानिक मार्गाने आंदोलन करण्यात आले.
ज्याला ठिय्या आंदोलन असं म्हटलं गेलं आहे. परीक्षा तोंडावर असताना विद्यार्थी अभ्यास सोडून आंदोलनात उतरली, हे रखरखीत चित्र उभं राहताना दिसतंय. मंडळी, एका नोकरीसाठी वर्षानुवर्ष कष्ट करून त्या कष्टाचं फळ एका परीक्षा केंद्रावर येऊन ठेपतं आणि ती खाजगी परीक्षा केंद्र जर खाजगीकरणाच्या घोटाळ्यात किंवा पेपर फुटीत गेली तर कष्टकऱ्याच्या अभ्यासाला एक कागदी पानाचाही मोल उरणार. मंडळी, शासनाने आता सरकारी परीक्षेसाठी केवळ एक किराणा दुकानच बाकी ठेवले असं एकंदरीत दिसतं. मंडळी, ब्रहन्मुंबई महानगरपालिकेसारख्या शासकीय नोकरीच्या परीक्षा केंद्राची सुसज्ज व्यवस्था होणं आणि परीक्षार्थ्यांच्या मानसिक आर्थिक गोष्टीचं संरक्षण होणं हे अधोरेखित होतं. मंडळी, यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा Inside Story. धन्यवाद.